हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आत्ता तुम्हाला इथे सगळे एका रांगेत कसे बसलेले दिसत आहेत बघा कंदील. असे पूर्ण आता हे तयार झालेले कंदील आहेत आणि आत्ता माझं काम इथे ह्या कंदिलांचं पूर्ण झालं, त्यामुळे हे अगदी पूर्णपणे तयार असलेले कंदील आहेत. ते मी म्हणूनच आत्ता सगळे हे एका बाजूला असे ठेवले आहेत. असे बघा किती छान दिसत आहेत. आणि ते पूर्ण झाल्यावर जे असे सजून नटून बसलेले दिसतात ना, खूप छान, म्हणजे बघत राहावं असं वाटतं असं त्यांच्याकडे. तुम्हाला दाखवते बघा हां, असे हे कसे बघा लांबून आता मी त्यांना घेतलं आहे, छान दिसत आहेत. आता हे आणि आठवडाभरात जाणार आहेत स्टॉलवर. आता मी तुम्हाला दुसऱ्या रूममधले कंदील दाखवते. इथे पण आहेत, पण ह्यांचं काम, ह्या कंदिलांचं काम पूर्ण झालं आहे इथे. हे बघा, हे पण आहेत. आता इथे सगळे मिक्स डिझाईन आहेत सगळे एकत्र, कारण जसे जसे होत गेले तसे तसे ते एकत्रच ठेवले गेलेत थोडेसे. काही आहेत शॉर्टिंगमध्ये केलेले. हे इथे काही कंदील, हे कापडी कंदील आहे. इथे चांदण्या बनवलेल्या आहेत, दोनच आहेत चांदण्या बनवलेल्या, पण त्या आवडत आहेत सगळ्यांना. हे कापडी कंदील, हा एक कंदील ना खूप छान आहे. याची खासियत म्हणजे तो डबल कलरमध्ये दिसणार आहे. आत्ता तो बाहेरून जसा मरून कलर दिसतोय ना हा चौकोन, तर तो लाईट लागल्यानंतर राणी कलर दिसणार आहे लाईटवर आणि खूप फ्रेश आणि खूप छान दिसणार आहे. त्याच पद्धतीने हा पण आहे, ते कापडी कंदीलच आहे. हा व्हाईट आणि गुलाबीमध्ये आहे. अशाच प्रकारचा आणि एक कंदील मी बनवला आहे. त्याला आतून वेगळा कलर असल्यामुळे हा जो व्हाईट दिसतोय ना चौकोन, तर तो तिथे त्यावेळेला भगवा किंवा असं अबोली शेडमध्ये दिसेल. आणि हे खास काही लोकांना भगवे कंदीलच आवडतात, अशी मागणी पण असते भगव्या कंदीलची. तर ती हे असे त्याचे बनवलेले आहेत, पण पूर्ण तयार नाही अजून, त्यांची फुलं आणि टिकल्या वगैरे हे सगळं बाकी आहे. हे इथे कापडी कंदील हे पण असे आहेत, छोटे छोट्या साईजमधले जे लागतात ना ते आहेत तयार. असं काम थोडंसं थोडंसं चालू आहे. आता मी तुम्हाला आणि एका रूममध्ये नेऊन कंदील दाखवते. म्हणजे असे तीन रूम जवळजवळ माझे कंदिलाने भरलेले असतात. आणि हे बघा, ह्या तिसऱ्या रूममध्ये पण हे असे इथे कंदील, हे सगळे कापडी कंदील आहेत. इथे याला कापड आहे लावलेलं बघा. आणि हे इथे तयार झालेले कंदील आहेत. हे एक साईडचे कंदील आहेत बघा असे. त्याचं ते जे डिझाईन आहे ना ते पूर्ण व्हायचं आहे माझं, म्हणून त्यांना मी बाजूला ठेवलं आहे थोडंसं. त्याला फुलपाखरं लावायची आहेत, तर फुलपाखरं कटिंग अजून व्हायची आहेत म्हणून ते बाजूला ठेवले. आणि हे इथे असे जवळजवळ पूर्ण कंदील माझे हे आहेत.
थोडंसं रूममधलं काही ना काही सामान कुठे ना कुठे दिसत असेल, कारण ॲक्च्युली एवढे कंदील आहेत आता आमच्याकडे आणि ठेवायला मग मग इतके रूम, घर मोठं आहे, रूम पण बरेच आहेत, पण तरीसुद्धा कितीही जागा असली तरी कमी पडतेच, तसं होतं. कारण कंदील यंदा आम्ही आणखीन खूपच जास्त बनवले आहेत. तर हे असं सगळं, हा असा सगळा कंदिलांचाच आता भाग झालेला आहे घरात म्हणजे माझ्या. तर असेच व्हिडिओ आणि असेच कंदिलांचं काम पूर्ण झालेलं आणि स्टॉल आता लागेलच आमचा, तर ते स्टॉलवरचे पण सर्व व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहीन आणि असेच हे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.